नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे तूर बाजारभाव तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये तुरीला सर्वात जास्त भाव मिळत आहेत जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पहिली बाजार समिती अकोला, दोन हजार दोनशे सत्तावीस क्विंटलची आवक प्रतलाल, किमान दर सहा हजार चारशे, सर्वसाधारण सात हजार सहाशे तर कमाल सात हजार सहाशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अमरावती बाजार समिती प्रतलाल पाच हजार चारशे सत्याऐंशी क्विंटलची आवक, किमान दर सात हजार शंभर, सर्वसाधारण सात हजार तीनशे चोवीस तर कमाल सात हजार पाचशे एकोणपन्नास रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती प्रतलाल तीन हजार आठशे शहाण्णव क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार नऊशे एक्कावन्न, सर्वसाधारण सात हजार दोनशे पन्नास तर कमाल सात हजार चारशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. मलकापूर बाजार समिती पाचशे तीस क्विंटलची आवक प्रतलाल, किमान दर सहा हजार नऊशे तीस, सर्वसाधारण व कमाल दर सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती प्रत पांढरा दोन हजार सातशे त्रेचाळीस क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार, सर्वसाधारण व कमाल दर सात हजार पाचशे नव्याण्णव रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती प्रत लोकल दोनशे एकतीस क्विंटलची आवक, किमान दर सात हजार दोनशे, सर्वसाधारण सात हजार तीनशे तर कमाल सात हजार चारशे पाच रुपये प्रति क्विंटल. माजलगाव बाजार समिती प्रत पांढरा तीनशे चोवीस क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार सातशे, सर्वसाधारण सात हजार दोनशे तर कमाल सात हजार तीनशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती प्रतलाल नऊशे क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार सातशे, सर्वसाधारण सात हजार तर कमाल सात हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती प्रत काळी बावीस क्विंटलची आवक, किमान दर, कमाल दर व सर्वसाधारण दर दहा हजार रुपये प्रति क्विंटल आहेत. तर मित्रांनो, अशा हे आजचे तूर बाजारभाव व असा हे आजचा व्हिडिओ. रोजचे सर्व शेतमालाचे बाजारभाव व शेतीविषयक सर्व काही नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आताच आपल्या आवडत्या माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या शेतकरी मित्रांना सुद्धा पाठवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.